देशामध्ये मोदी लाट पूर्ण संपलेली आहे. मोदी लाट संपलेली आहे.
दोन वेळेस तर क्वालिफाईड म्हणून मी मतदान स्वतः केले पर प्रीतमताईला. प्रीतमताईने तर आमच्या गावाला तोडत दाखवलं.
बीडमध्ये नरेंद्र मोदीला मतदान करणार, पंकजा मुंडे मतदान करणार नाही.
मोदींना बघून
आम्हाला खासदार कोणीच हो, काय अडचण नाही आम्हाला. आम्हाला फक्त पाहिजे ओबीसीतून आरक्षण म्हणून.
बीडला रेल्वे येणार हे स्वप्न राहतं का? येणाऱ्या म्हातारपणात आमचे लेकरं जातील का नाही याची खातर.
बीडचा खासदार दोन्ही बी नाही होणार, अपक्ष होणार.
50 वर्ष शरद पवारने दिलं का? बीडचं राजकारण जातीपाशी काय?
शॉकअपच्या गाडीवर बसून हिंडवा, मणक्याचा त्रास नाही झाला तर तिथून पुढे
आज पंकजा मुंडे, काय वाटतं तुम्हाला, कोण होईल खासदार बीडचा?
सर, खरं पाहता देशामध्ये मोदी लाट पूर्ण संपलेली आहे. मोदी लाट संपलेली आहे. त्यामध्ये सापडला 82% तरुण बेरोजगार आणि महागाई आणि प्रचंड प्रमाणात जनतेमध्ये नैराश्याचे वातावरण असल्यामुळं भाजपाला नक्कीच आता कमी खासदार निवडून येण्याची शक्यता आहे.
बरोबर. एकंदरीत राज्याचा जोडा बीडमध्ये काय होईल वाटतं?
ह्यांच्याकडे बीडमध्ये पंकजाताईंना केंद्रीय नेतृत्वामुळे नक्कीच फटका बसण्याची शक्यता आहे. ते एकदम अपक्ष जर फॉर्म भरला असता तर त्या निवडून आल्या असत्या.
आता नाही निवडून येणार, नाही येत.
काय गॅरंटी? काय गॅरंटीच नाही.
मोदी की गॅरंटी मध्ये लोक.
कायची काय? 10 वर्ष खोटं बोलण्यात घातले, 10 वर्ष.
हा,
आता ह्या ना काय काय म्हणून हे मुद्दे मांडून निवडणूक लढवायला लागले ते नेमके.
तर काय वाटतं तुम्हाला, पंकजा मुंडे निवडून येणार नाही?
अहो, पंकजा मुंडे जर अपक्ष उभा राहिले असते तर आम्ही मराठ्यांना त्यांना मतदान केलं असतं. आमची नाराजी मोदीवर आहे. ते 10 वर्ष खोटं बोलण्यात 15 लाख देणार, कुठं असंच करणार तसंच करणार.
तर यावेळेस विरोधात जाईल बीड जिल्हा.
एक ह्या वेळेस पूर्ण देशातली जनता ही भाजपाच्या विरोधात असल्याचं चित्र दिसतंय. तुम्ही MIDC मध्ये जा, जेव्हा मनमोहन सिंग होते प्रधानमंत्री तेव्हा कुठं पण रोजगार भेटायचा.
बीडला रोजगार आहे की MIDC नाही का बीडला?
बीडला MIDC आहे, परंतु ती नसल्यात जमाय.
हा, पण हे सांगतात की ग्रामविकास मंत्री ताई असताना भरपूर कामं आणलेत, मग MIDC काही झालंय की नाही?
तिथं कोणत्याही बीडच्या MIDCत काही झालं नाही. जामखेड आणि जामखेडचे ते आमदार रोहित पवार यांनी MIDC स्थापन करण्याचा प्रयत्न केला, परंतु राज्य सरकारने तिथे त्यांना सदन MIDC होऊ नये म्हणून प्रयत्न केले. की कोणत्या प्रकारचं आज गुजरातला जाते.
काय सांगाल आता इकडे बाजूला काय सांगाल? सलग चार वेळा भारतीय जनता पार्टीचे खासदारकी पद हे मुंडे कुटुंबामध्ये जाते, अजून बीडला MIDCच नाही.
MIDC 100% येणार. ज्यावेळेस मग ऐकून घ्या,
पण कधी आता मला सांगा,
येणाऱ्या 70 वर्षात बीडला MIDC आली नाही.
कधी येणार मला सांगा.
100% मेन आपला
मला एक सांगा, शिरूर सारख्या ठिकाणी, शिरूर आणि पुण्यासारख्या ठिकाणी 5 वर्षात खासदार MIDC आणतो, बीडला 40 वर्ष खासदार एकच आहे.
4 वेळेस 20 वर्ष, तर काय नाही येऊ शकत MIDC?
100% MIDC येणार. जो आपल्या बीड जिल्ह्याचा महत्वाचा प्रश्न होता,
कधी येणार, कधी येणार, काय वाटतं तुम्हाला?
आमचं स्वप्न हे स्वप्नच राहणार असं नेहमीप्रमाणे इथं चित्र दिसतंय. येणाऱ्या काळात ते रेल्वेचं तर झालंच, हे बीडच्या MIDCचं झालं. बीडचा विकास हा शून्य होत आहे आणि बीडचा विकास होणे हे आमच्या स्वप्नवत होईल हे अशी गोष्ट आहे.
तर बघू शकता तरुण मंडळी मात्र भारतीय जनता पार्टीवरती नाराज दिसते आणि काही प्रमाणात पंकजा मुंडे यांच्यामुळे भाजपवरती खुश आहेत. काय वाटतं तुम्हाला, कोण होईल खासदार बीडचं?
बजरंग बाप्पा सोनवणे.
का, कशामुळे नेमकं?
एक निखळ मनाचा नेता आहे आणि चांगल्या गरीब कुटुंबातला आहे, गरीब कुटुंबात शेतकऱ्याचा आहे. ह्या अनुषंगाने आम्हाला वाटतं की नवीन चित्र पाहायला मिळावं. मुंडे घराण्यात तीन टर्म झाल्यात खासदारकीच्या, तरी कुठल्याच प्रकारचा विकास नाही. 2 वेळेस तर क्वालिफाईड म्हणून मी मतदान स्वतः केले प्रीतमताईला. प्रीतमताईने तर आमच्या गावाला तोडत दाखवलं नाही.
कोणचं गाव तुमचं?
बेलोरा.
बेलोरात आलंच नाही?
बेलोरात आल्याच नाही, प्रचाराला आलेले आहेत पहिल्या 2019ला, पुन्हा आलेच नाहीत, काहीच आलं नाही. 2 रुपये जाऊ पाप टोपलं भर सिमेंट टाकलं नाही, कुठं कुठं टाकलं नाही टोपलं भर सिमेंट. सभा मंडप नाही कुठं, काहीच नाही, काहीच नाही. रस्ता नाराजी आहेच ना, भाजपच्या विरोधातच नाराजी.
कुठं नाराजी आहे?
इथला तर खासदारात नाराजी आहेच आहे, पण भाजपच्या विरोधातच नाराजी, हो.
विरोध आहे.
मधून जलयुक्त शिवार अंतर्गत एकही गाव सुटलेला नाही बीड जिल्ह्यामध्ये. त्या गावात विकास झालेला नाही तर कसं आहे? सिमेंट रोड आलाय तुमच्या
ते म्हणजे तुमच्या तिथं सिमेंट रोड आलाय,
एक टोपलं भर सिमेंट नाही टाकलं, सिमेंट रोड तर लांबच राहिला हो, टोपलं भर सिमेंट नाही.
तुम्ही जाऊन चेक करा ना. आता
तुम्हाला काय वाटतंय, तुमचं गाव कोणतं?
बेलोरा. बेलोरा आमचं गाव बेलोरा.
भेट काय खरं बोलतात का खोटं बोलतात?
एकदम रिअल बोलते ते. 2000 बरं का सर, 2019च्या नंतर प्रीतमताई मुंडे आमच्या गावात आल्याच नाहीत, बघितल्याच नाहीत आम्ही, आल्याच नाहीत अजून.
शेजारचंच गाव आहे, तुम्ही आलात कधी गावात? आलेच नाही, काय वाटतं बीडचा खासदार
अहो, बीडचा खासदार बजरंग बाप्पा सोनवणेच होणार आहे. मराठा समाज
बजरंग बाप्पा सोनवणे ही आमची पसंती.
काय वाटतं कोण होतील खासदार?
खासदार आम्हाला कुणी पण असो, तुम्हाला सांगितलंय मी, आम्हाला फक्त आरक्षण पाहिजे, हा विकास पाहिजे, बाकी दुसरं
विकास करणारा पाहिजे, आरक्षण पाहिजे. तुम्हाला काय वाटतं खासदार कोण होईल?
अहो इकडं ना,
कोण होईल खासदार, कोण होईल?
ह्यावेळेस पंकजाताई 100% खासदार तर होणार, पण केंद्रीय मंत्रिपदाची शपथ सकट घेणार.
पण आधी त्यासाठी निवडून यावं लागणार आहे.
निवडून 100% येतात, निवडून यायचं बीड जिल्ह्यामध्ये का 100% मतांनी निवडून येतात.
आता तुम्ही एकटे म्हणतात निवडून येणार, इकडे बहुमताने म्हणतात नाही येणार, तुम्हाला काय वाटतं?
100% निवडून येतात.
मला वाटतं पंकजाताईकडे मराठा नेत्यांची फौज आहे, त्याच्यामुळे पंकजाताई निश्चितच खासदार होऊन दिली.
फौज असून चालत नाही, लोक लागत आहेत, मतदान लागत, नुसते नेते तुम्ही सोबत घेऊन चालतात.
काय वाटतं मला?
कार्यकर्ते लागते, जनता लागते निवडून येण्यासाठी. रोष आहे गावामध्ये आमच्या.
जनता नाही यासोबत.
तुम्ही जर आता गेले 75 लोक म्हणणार आहेत आम्ही कमळ हाणणार आहेत, कमळ हाणणार आहे, पण ज्या दिवशी प्रत्यक्ष वोटिंगला जाणार आहे त्यावेळेस अख्खे तुतारी हाणणार आहेत.
काहीच नाही, ते आता बोलत येतोय जे गावात जे सुशिक्षित माणूस आहे, आता बजरंग बाप्पा 100% जातीवाद होतोय, कारण की फक्त जातीवाद याच्यामुळे होतोय, फक्त
बरं मला एक सांगा, तुम्ही आता जो
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, तुतारीच का मतदान करायचं?
मुंडे घराण्याला टार्गेट केलं जात आहे.
अपक्षाला करा ना. जरांगे पाटील का म्हणले तुम्ही ज्याला पाडायचं त्याला पाडा, म्हणजे पंकजाला पाडून किंवा आरक्षण भेटणार आहे का?
हा,
बजरंग बाप्पा सोनवणेला पाडा, पंकजाला पाडा, द्या अपक्ष निवडून.
पंकजाताईला म्हणावं तुम्ही आम्हाला फक्त सपोर्ट करा, ओबीसीतून आरक्षण वन साइड 4 लाख मताने आम्ही निवडून देतो.
काय सांगाल आता?
सगळा समाज म्हणले ते कोणत्या समाजाला त्यांनी
पण दोघांपैकी समाज बघा म्हणजे मला हे कळलं नाही.
जातीय समीकरण निश्चित मांडलं जातं इथं आणि जातीय समीकरणाबद्दल निश्चितच त्यांचा फायदा येणाऱ्या निवडणुकीत कळेल त्यांना की आम्ही मतदानातून दाखवून देऊ.
डावललं?
आम्ही
काय सांगाल?
म्हणजे मला ऐकून घ्या,
दिसा 4 जूनला आता दिसणार.
4 जूनला सगळ्यांनी
आपण त्या व्हिडिओची नाही का सध्या व्हायरल आहे ते व्हिडिओची सत्यता पडताळणी केल्याशिवाय आम्हाला बोलणं योग्य ठरणार नाही. पण मला वाटतं त्यांच्या मला असं कुठं त्यांनी जातीवाद केलेलं माझ्या तरी निदर्शनास आलं नाही.
जातीवाद करणार
बरं एक मिनिट, एक मिनिट. पंकजा मुंडेला बजरंग बाप्पा सोनवणे मराठा समाजाला समर्थन केलं. त्यांनीच काय बोलले, ज्यावेळेस मराठा समाजाला 10% आरक्षण दिलं त्यावेळेस काय म्हणले, आम्ही राज्य, त्यावेळेस ते अजित पवार गटात होते, ते काय म्हणले, आमचं आरक्षण भेटल्यामुळं आमचं सरकारचं अभिनंदन. आणि आताच त्यांच्या विरोधात गेले का? त्यांचा कुठं ताप अडवला नाही का? अडवला नाही कुठं नाही अडवलं?
पंकजा त्यांना कुठं अडवलं?
खलापूरात अडवलं, तिकडे मध्ये आपलं देवस्थान. मग आज त्याला बजरंग बाप्पा उमेदवारी जाहीर झाल्यापासून एखादा तरी समाजाने अडवलं का?
प्रियाताईला विरोध करा, बजरंग बाप्पाला करा, शरद पवारला करा.
या मागे ताईची भूमिका नाही का आईसारखी, त्यांना वाटतं नाही का या कोणाचं नाही का नुकसान होऊ नये, त्याच्यामुळे त्यांनी व्यापक दृष्टीने म्हणले माझ्या
अडवलं का? ऐकून माझं एक मिनिट, तुमचं एक तुम्ही पत्रकार आहे, पण तुम्ही पत्रकाराच्या एक नात्याने प्रश्न विचारतात, बरोबर आहे?
आईचे ऐका ना सर,
मी शिक्षण करतो, तुम्ही बी पत्रकार आहेत एक. पण ज्या वेळेस पंकज ताईला अडवलं, त्यांची उमेदवारी अगोदर डिक्लेअर झाली, त्यांना 2-4 जागेवर याला आंदोलकांना सामोरं जावं लागलं. मग बजरंग बाप्पा ज्या वेळेस राष्ट्रवादीतून शरद पवार गटात आले का, त्याच्यानंतर त्यांना का अडवलं नाही? हा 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 मग समाज हा विरोध फक्त पंकजाला बीड मध्येच आहे का?
ते आता राजकीय माहित नाही, पण समाज म्हणून मराठा समाजाच्या बाजूने कोण नाही, बजरंग सोनवणे पण करतायत ना.
अख्ख्या ऑल महाराष्ट्रात 36 उमेदवार, 36 48 उमेदवार जाहीर आहेत
हे काय हे तर म्हणतात, हे काय हे म्हणतात ना बजरंग सोनवणे बी नको, हे काय म्हणतात,
आम्हाला दोन्ही पण नको म्हणतोय मी, दोन्ही पण नको आम्हाला.
ते दोन्ही पण नको म्हणतात ना.
अपक्षाला. मी तुम्हाला अगोदर काय म्हणेन, मी पंकजाला मतदान करणार नाही, मी फक्त नरेंद्र मोदी बघून मतदान करणार आहे.
प्रणिती शिंदेला अडवलं, ते एससी समाजाचे आहेत, पंकजाताईला अडवलं ओबीसीचे आहेत, म्हणजे एससी ओबीसी एसटी ला तुम्ही हे करायला लागला टार्गेट. तुम्ही मराठा समाजाला अडवा ना.
नारायण राणे मराठा गटाला सुद्धा विरोध आहे, त्याला सुद्धा विरोध आहे नारायण राणेला.
प्रीतम प्रीतम मुंडे आणि पंकजा मुंडे ह्यांना अडीणारे मराठा आंदोलक नाहीत.
समाज आमचा पूर्ण SC समाज आमचा पूर्ण बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या सोबत आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही पूर्ण आमचा दलित बांधव बजरंग बाप्पाला आमचा पाठिंबा नक्कीच असणार आहे. तुतारी वाजवून आम्ही येणाऱ्या काळामध्ये तुतारी वाजवून सगळ्याच्या तुताऱ्या वाजवणार आहेत आम्ही.
प्रीतम मुंडे आणि
SC समाज आणि वंजारी समाज हा कुठलाही भेदभाव नाही. मराठा समाजाच्या ओबीसी विलिनीकरणाला जो विरोध करेल त्या व्यक्तीला आम्ही विरोध करणार. नारायण राणे असले तरी कोणीही असू दे, कोणीही असू दे.
आम्ही विकासाच्या बाजूने आम्ही, कोण्या पक्ष नाही.
तो जरी आमचा समाजाचा असला तरी आम्ही विरोध करणार मराठा. हा.
आता हे मराठा एकमेव जाते जे अर्धी ओबीसी मध्ये आहे.
नाही नाही, तसं नाही. काही राजपूत लोक आहेत ते भामटा लावून ओबीसी मध्ये आहेत, काही ओपन मध्ये आहेत, अशा बऱ्याच जाती आहेत.
मी तुम्हाला मराठा समाजाची अशी उदाहरणं दाखवतो ना की जे
मराठा ज्यांच्याकडे कुणबी नोंद आहे त्यांना घ्या ना ओबीसीत, ज्यांना नोंद नाही त्यांना
कुणबी नोंद असेल त्याला आरक्षणाला आपला विरोध नाही.
हा
कुणबी जे असेल महाराष्ट्रातले फक्त
बरं मला एक सांगा, हा मराठा आहे, कुणबी नोंद आहे आणि हा उदाहरणार्थ सांगतोय की त्यांच्या आत्याचा किंवा मावशीचा मुलगा आहे, तर यांच्या कुणबी नोंदीवर यांना द्यायला पाहिजे का नाही द्यायला पाहिजे?
काय
नाही द्यायला पाहिजे, नाही द्यायला पाहिजे. तसं जर दिलं तर काही ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रात ज्या जाती आहेत, बेरड, कातकरी हे यांचे विवाह आपापसात होते, पण ते काही ओबीसी आहेत, काही एसटी आहेत, मग त्यांना सगळेच वगैरे दिल्यावर सगळेच एक मिक्स होते.
मला काय म्हणायचं की कुणबी मराठा ज्यांना तुम्ही आरक्षणच घेताय त्यांचे जर सोयरे असतील त्यांना काय अडचण?
नाही देता येणार तसं. ते पितृसत्ताक आहे ना आपल्या इकडं घटनेतच.
तुम्ही मानताय ही गोष्ट, पितृसत्ताक मानताय, स्त्री पुरुष भेदभाव चालतोय.
हो हो हा, नाही ना, घटनेतच तसं आहे आपल्या.
आता तर देवेंद्र फडणवीसने आईचं नाव लावलं.
जर सगळे सगळे सोयरे जर कोर्टाच्या कसोटीवर टिकलं तर आम्हाला त्याला काही अडचण विरोध नाही.
तुम्हाला माहिती आहे आईची प्रॉपर्टी आता घेता येते मुलाला, मग आता पितृसत्ताक कुठे राहिले?
हो,
आरक्षण का जमत नाही?
जे जे त्यांनी जे अधिसूचना काढली ते पितृसत्ताक त्याच्यात आहे दिलं
तुम्ही प्रॉपर्टी घेऊ शकता याची, आईच्या नावाने आरक्षण का घेऊ शकत नाही?
कुठेतरी सरकार चुकीचं तुम्हाला वाटतं, चुकतंय कुठेतरी? आईची प्रॉपर्टी जर आपण वाटून घेऊ शकतो तर आईची जात का घेऊ शकत
सरकार.
आता या भारतामध्ये न्याय व्यवस्था आहे, जर न्यायात जर टिकलं तर
नाही? एक समाज म्हणून एक
आणि समजा दुसऱ्या जातीची आई असेल तर मग त्याला आरक्षण कसं द्यायचं? दुसऱ्या जातीची आई असेल तर, हो, मराठा समाजाचा हे असेल पुरुष आणि एससी समाजाची स्त्री असेल तर मग आरक्षण एससीचं द्यायचं, मराठा समाज दिलं जातं,
कसं दिला जातो, कोणचं दिलं जातं? मी तेच सांगतो ना, मग असं का पुरुषाचंच का दिलं जातं, आईचं का नको?
मग ते सगळ्यालाच लागू करा.
बरोबर.
करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे?
हो सर, आता तुमचा प्रश्न मुद्दा आहे, जर मराठा समाजाला ते लागू जर केलं तर मग सगळ्या समाजाला
हो करा मग सगळ्यालाच.
सगळ्यांना सगळ्यांनाच ना,
हा लागू करा ते सगळ्या मग एक
आरक्षण झाल्यानंतर राहिलं कोण खाली? हा, शिक्षण व्यवस्था कशी चालवायची? सगळ्याच लोकांना जर आरक्षण दिलं तर खाली कुणी राहणार ना. 100% बिना आरक्षण कोण राहिलं? मेरिट मध्ये कोण टाकायचं त्याच्यामध्ये नंतर? हा,
हे महत्वाचा मुद्दा आहे.
मग खुल्या गुणवंताचं पण आपण लक्ष द्यायला पाहिजे,
बरोबर आहे, सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे.
गोरगरिबाकडे बघावं लागेल ना.
नाही तर देश कशा चलत.
मुलांचं पण बघितलं पाहिजे.
हा, आता आरक्षणामुळे काय झालंय, खुल्या प्रवर्गावर अन्याय होतोय, तिथं जागाच राहत नाहीत. मग जर
ओबीसी कॅटेगरीतले मुलं खुल्या प्रवर्गात जातात का नाही जात कधी?
जातात ना,
तो अन्याय होतो की नाही होतो?
पुढं
तो अन्याय आहे की नाही? आरक्षण असताना आपण
ओपन वाले अन्याय नाही करत.
खुल्यामध्ये कोण राहिलं आज? खुल्यामध्ये कोण आहे?
समजासाठी आहे ना ते,
खुल्याचा अर्थ काय, सगळ्यासाठी खुला आहे. ज्याचे ऐकून ऐकून
समजासाठी काय म्हणजे गरीब
नाही, नाही, एक बोलू द्या, या बोललं तरच विकासाचं बोलतो.
ऐकून ऐकून घ्या. हा, खुल्यासाठी म्हणजे काय, खुल्याचं काय अर्थ नाही.
सगळे जाऊ शकतात तिथं.
ज्ञानात जिथं ज्याच्याकडे टॅलेंट आहे त्या टॅलेंटला क्रॅक करून तो खुल्या प्रवर्गात जाऊ शकतो. हे कॅप काय माहिती का, हजारो वर्षाचा अन्याय झालेला आहे, भटक्या लोक आहेत यांना प्रवाहात आणण्यासाठी.
बरं मला एक सांगा, आज विद्यार्थी म्हणून आरक्षण एक परिस्थितीवर असलं पाहिजे की जातीवर असलं पाहिजे?
हा, मला हे नाही का वाटतं ते आर्थिक निकषावर असले, पण असं आहे हे मुद्दा माझा मानणं आहे. पण अशा काही जाती आहेत ओबीसी मध्ये अजून भटके आहेत, त्यांना शिक्षणाचा प्रवास गेला नाही, समविकोलला आलं पाहिजे.
पण लोकांचं म्हणणं आहे की ओबीसी मधल्याच काही मोठ्या जातीने त्यांच्यावर अन्याय केलाय.
असं झालं असेल तर वर्गीकरण करण्यासाठी झिरो आयोग नेमलेला आहे ना, त्याचं वर्गीकरण होईलच ना.
मग हे सरकारच कुठेतरी चुकीचं आहे ना धोरण.
त्याचं म्हणजे आता प्रत्येक गोष्टी लगेच होत नसतं, त्यांना अभ्यास करावा लागेल इम्प्लिमेंटेशन करण्यासाठी.
सगळ्या गोष्टी होतात का? इलेक्शनच्या आधी 6 महिने सगळ्या गोष्टी होतात का? तरी 10% आरक्षण दिलं.
आधी 10 वर्ष होते ना सरकारकडे.
कुठं 10 वर्ष, 10 वर्ष म्हणजे दिलं त्यांनी 10% आरक्षण, टिकलं नाही. त्याच्यानंतर
फोडण्यातच गेले 10 वर्ष, त्यांना सरकार फोडण्यातच गेले.
2.5 वर्ष तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारने तेच केलं, 2.5 वर्ष त्यातच घातले.
पण आज तुम्ही जे शरद पवारावर बोलतायत ते 2 वर्षापूर्वी अजित पवारावर बोलत होता, आज अजित पवारावर काय बोलत?
कोण आजही बोलतो, आज बोलतो अजित पवार त्यांचा होऊ शकत नाही, आपले काय होणार आहे? ते आपला अजित पवारचा विषयच नाही, आपला विषय झाला राजकारणाचा. बीड जिल्ह्याच्या लोकसभेचा विषय झालाय.
कोण होईल खासदार?
हा, बीड बजरंग बाप्पा सोनवणे ग्रामपंचायतच्या मुलीला निवडून आणू शकत नाही, स्वतःच्या मुलीला निवडून आणू शकत नाही, ते हे लोकसभेत काय जाणार आहे?
पण पंकजा स्वतः पडल्यात ना, पंकजाताई विधानसभेला स्वतः पडल्यात,
कोण तिथं टप्प होती स्वतः. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, पडली, हार जीत होती, इंदिरा गांधी पडली, त्याचं काय पडली का?
मग मुलगी पडली मग काय झालं?
पण ग्रामपंचायतला लोकसभेला काय चालले?
ज्या नेत्याला काही राजकीय वारसा नसून तरी तो स्वबळावर कारखाना सुद्धा निर्माण करतो, तरी मग कसं काय म्हणतात ह्याला?
त्यांच्या छाती धनंजय मुंडे आणि अजित पवार आहेत रामासारखे, ते कुठे गेले आता?
ऐकून घ्या, ऐकून घ्या. आता हे मुद्दा आरक्षणाच्या ह्याच्यावर आलाय. आरक्षण भेटल्याने कोणता समाज सुधरवतो असं नाही. SC ST ना स्वतंत्र कालखंडानंतर एकाच समाजाचा, मराठा समाजाचे आमदार आहेत सोळंके, त्यांनी रिअल आणि फॅक्ट मानली.
तुमच्या प्रश्नावर येतो,
त्यांचं नाही का आरक्षण हा नाही का राजकीय नेतृत्व तयार करण्याचा मुद्दा आहे. आरक्षणामुळे समाज सुधरत नसतो. गेल्या 10 वर्षात झालं, आता कोणतंही सरकार आलं तरी प्रायव्हेट करण्याकडे जाणार. मग भारतात.
तुमच्याकडे येतो, ऐका ऐका, तुमच्याकडे येतो, तुमच्या महत्वाच्या मुद्द्यावर येतो. तुम्ही आधी म्हणलात बजरंग सोनवणे यांनी सांगितलं होतं की छाती पाडली तर एका बाजूला धनंजय मुंडे आणि एका बाजूला अजित पवार निघतात, बरोबर आहे. पण त्याच्यापूर्वी धनंजय मुंडे यांनी छाती ठोकून भाषण केलं होतं, कोणाचाही नाद करा पण शरद पवारचा नाद करू नका.
शरद पवारचा नाद करू नका.
बरोबर आहे ना? राजकारणासाठी कोणी कुठं जात आहे, पण आता हे का, पण आताच्या सध्याच्या परिस्थितीचा विचार केला, मेटेताई जर असत्या तर पंकजाताईला हा जड गेला असतं का?
रिटायर झाले हो, रिटायर झाले आता.
तर एकनिष्ठ होत्या. हा, त्यांनी विनायकराव मेटे साहेबांनी हे मराठा समाजासाठी कार्य केलेलं होतं, त्याच्यामुळे त्यांना मराठा समाजाने आणि भरपूर समाजाने मागासवर्गीय सुद्धा मतदान केलं असतं. पण आज त्यांनी शरद पवारांची भेट घेतली, त्यानंतर फडणवीस साहेबांची, पण ज्या वेळेस कळालं बजरंग बाप्पा सोनवणे गेल्याच्या नंतर बजरंग बाप्पा सोनवणे भेटलं, म्हणून आज ताईला मागास
भाजपने का ज्योतिताईंना दिलं?
पुढं भाजपला देते ना, त्यांना विधान परिषद आमदार करते किंवा विधान हा राष्ट्रवादी
भाजप राष्ट्रवादी म्हणते की, राष्ट्रवादी सुद्धा म्हणते की आमदार केला आष्टी शिरूर पाटोदा मोकळा म्हणले त्यांना, ज्योतिताईंना.
कोणाला कधी आता देऊ शकणार तर नंतरच काय देणार आहेत?
राष्ट्रवादी शरद पवार म्हणले
हा,
आता खासदारकी नाही दिली पण आमदारकीला विचार करू म्हणलेत ना, मग भाजपने खासदारकीला करू गेला.
मग भाजप नाही करू शकत? भाजपला पहिलाच खासदार हा सारखेच आहेत ना, सारखेच आहेत.
दोन्ही सारखेच वाटतात मला, दोन्ही सारखेच आहेत.
आम्ही विनायकराव मेटेला मानणारे माणसं आहेत. मी काय तुम्हाला अगोदरच बोललो की विनायकराव मेटे आपलं मेटेताई जर असत्या
मग आता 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 मेटेताई जर अपक्ष उभा राहिल्या तर तुम्ही त्यांना मतदान करणार,
हा 100% करणार, 100% करणार.
मग पंकजाताई कसे निवडून येणार?
हा का पंकज ताई नाही आले तर नाही आल्या, पण जे जातीसाठी म्हणजे त्यांनी केलंय काम, विनायकराव मेटे साहेबांनी जे काम केलंय ते एक हे, पण बजरंग बाप्पा सोनवणे हे मराठा समाजासाठी काय केलंय? हा, काय केलंय? आता ही कोण तिकडे सत्ता तिकडे गेले, कुठं कुठं सत्तेत नव्हते?
पण ते कुठे सत्तेत नव्हते ना.
2.5 वर्ष काय होते?
पण सभापती कुठं आरक्षणाचा मुद्दा
त्यांनी खोल्या इकू इकू म्हातारे केले ना.
जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष होते ना, ऐकून घ्या, होते का नाही?
दे ना शिक्षण सभापती.
जिल्हा परिषद होते ना. हा, मग कशा प्रत्येक वेळेस त्यांनाच काय लोकसभेत तिकीट देता तुम्ही?
पण त्यावेळेस ते अजित पवार सोबत होते.
मग अजित पवार 2.5 वर्ष सत्तेत नव्हते का?
तर आपण बघू शकतायत, हे आपण आता बीड मध्ये आलो होतो आणि बीडचे हे सगळे अभ्यास करणारे, MPSC ची तयारी करणारे मुलं आहेत.
2.5 वर्ष अजित पवार सत्तेत नव्हते का?
सगळ्यांच्या भावना आपण जाणून घेतलेल्या आहेत. बीड लोकसभा निवडणुकीमध्ये नेमका खासदार कोण होणार या विषयावरती आपण चर्चा करत असताना बऱ्याचशा उलटसुलट चर्चा झालेल्या, गावखेड्यातलं राजकारण कसं असतं, जातीवाद कसा होतो, या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेतलेल्या आहेत. बीडचं एकंदरीत चित्र आता सध्या स्पष्ट होऊ शकत नाही, कारण मराठा आरक्षणाचा मुद्दा अतिशय गंभीर असल्यामुळं भारतीय जनता पार्टीला याचा मोठा फटका बसू शकतो, असं चित्र आपल्याला आता या ठिकाणी पाहायला मिळतंय. आजचा हा जो व्हिडिओ आहे, या लोकांच्या ज्या सगळ्या भावना आहेत, तुम्हाला काय वाटलं याबद्दल कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि बीडचा खासदार नेमका कोण होईल तुमच्या मते तुम्ही कमेंट करा. परत भेटू अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.